झाल्याची माहिती समोर येते. दुपारी एक वाजून एकतीस मिनिटांनी या विमानानं अहमदाबाद विमानतळावरून उड्डाण केलं होतं. मात्र अवघ्या आठ मिनिटात सहाशे पंचवीस फूट उंचीवर असताना हे विमान अहमदाबाद विमानतळालगत असलेल्या मेघानीनगर भागात कोसळलं. आणि आपण याच सगळ्याबाबत आता माहिती अधिकची जाणून घेऊयात. आपल्यासोबत aviation expert Amol Yadav sir आहेत. अमोल सर, एकंदरीतच अनेक तर्कवितर्क या सगळ्याबाबत लढवले जात आहेत. या सगळ्याबाबत तुमचं मत नेमकं काय आहे, काय नेमकं झालेलं असू शकतं?
विमान दुर्घटनाग्रस्त झालेलं आहे आणि अ,
हम्म
जोपर्यंत इन्व्हेस्टिगेशन होणार नाही तोपर्यंत नेमकं कारण आपल्याला कळू शकणार नाही.
हम्म
परंतु आता
बोला सर, बोला.
हा परंतु आता अ, ज्या अ, जे व्हिडिओ समोर आलेले आहेत त्याच्यात माझं स्वतःचं पर्सनल मत असं आहे की अ, बहुतेक दोन्ही इंजिन्स फेल झालेली आहेत किंवा इनफ पॉवर प्रोड्यूस करत नसल्यामुळे विमान खाली गेलेलं आहे.
हम्म हम्म
आणि जेव्हा कधी अशी घटना घडते की दोन्ही इंजिन्स एका वेळेस बंद होतात, गेल्या वेळेस बर्ड बर्ड स्ट्राईक होती किंवा मग फ्यूल, हे कारण असण्याची शक्यता आहे असं माझं पर्सनल मत आहे.
हम्म हम्म सर, साधारणपणे हे जे विमान आहे बोईंग सेक्शनमधलं, याची वैशिष्ट्य नेमकी काय असतात, काय सांगाल या विमानाबद्दल?
Boeing seven eight seven Dreamliner जातीचं विमान हो हे होतं. मग बोईंग कंपनीने अनेक विमानं बनवलेली आहेत ज्यांनी अगदी जगभरात सगळीकडे प्रवास करता येतो. बोईंग सेवन फोर सेवन होतं, ट्रिपल सेवन आता रेग्युलर एअर इंडिया फ्लाय करते, थ्री फिफ्टी फ्लाय करते आणि हे सेवन एट सेवन सुद्धा एअर इंडिया फ्लाय करते.
हम्म
ही विमानं वाईड बॉडी प्रकारची असतात, म्हणजे दोन आईल असतात ह्याच्यामध्ये.
हम्म
आंतरदेशीय प्रवास करण्यासाठी ही विमानं वापरली जातात. आणि ह्याची म्हणजे मुख्य मुद्दा ह्या विमानाचा असा आहे की ह्याच्यामध्ये अ, जवळपास अ, एक लाख किलोग्रॅम एवढं अ, फ्यूल नेण्याची क्षमता ह्याच्यामध्ये आहे.
हम्म हम्म
नॉनस्टॉप अ, बराच लांबचा प्रवास करू शकतात, त्याच्यामुळे बॉम्बे लंडन ह्या फ्लाईट्स पॉसिबल होतात.
अच्छा.
हे विमान अ- अगदी स्ट्रेच करून पृथ्वीच्या दुसऱ्या भागाला, म्हणजे इथून मुंबईवरून डायरेक्ट आपण न्यूयॉर्क पर्यंत जाऊ शकतो, एवढी याची क्षमता आहे.
हम्म हम्म हम्म
आणि फ्युल कॅरिंग कॅपॅसिटी भयंकर जास्त असल्यामुळे हा ऍक्सिडेंटची भयानकता जरा जास्त वाढलेली आहे.
हम्म पण ही जी सर विमानं असतात बोईंगची, याच्यामध्ये साधारणपणे काही काही विमानांमध्ये चार इंजिन असतात, काहीमध्ये दोन इंजिन असतात. तर कदाचित यामध्ये असं झालेलं असू शकतं का की दोन्ही इंजिन त्यांनी कदाचित ती फेल झालेली असू शकतात किंवा आणखी काही कुठल्या गोष्टी असू शकतात?
पूर्वी जे जम्बो सेवन फोर सेवन होतं त्याच्यामध्ये चार इंजिन्स असायचे आणि मग अ, अ, त्याच्यानंतर अ, तो समुद्र पार करण्यासाठी रेग्युलेशन्स असे होते की तीन इंजिन्स असावी लागतात.
हम्म हं.
परंतु नंतर इंजिन्स आणि विमानं एवढी आधुनिक झाली की त्याच्यातून आपल्याला अ, तीन इंजिन्सची जे रेग्युलेशन होतं ते कमी केलं आणि दोन इंजिन्सची विमानं जी त्याला इटॉप सर्टिफाईड म्हणतात, तर ती अशा प्रकारची विमानं आपण अ, समुद्र क्रॉस करण्यासाठी वापरली जाऊ शकतात रेग्युलेशन्सच्या हिशोबाने, कारण विमानं फार आधुनिक झालेली आहेत आणि तशा प्रकारचं हे विमान होतं.
हं. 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 हं, हं, हं. हं, हं. पण सर, ह्या विमानाबद्दल जर म्हणायचं झालं तर इंटरनल कुठल्या गोष्टी असं असू शकतात की ज्यामुळे कदाचित हे विमान कोसळलेलं असेल आणि कदाचित काही गोष्टी एक्सटर्नल सुद्धा असू शकतात, तर त्या कुठल्या गोष्टी असू शकतात, काय तर्क नेमका सांगतो, काय अंदाज लावता येईल जरी तपासाचा भाग असला तरी सुद्धा?
दोन हजार दोन हजार चौदा साली इंडक्ट केलेलं विमान आहे आणि हे विमान दोन हजार चौदा पासून आतापर्यंत अव्वा अव्याहतपणे वापरलं जात असणार आणि त्याच्यामुळे एवढ्या फ्लाईट झाल्याच्या नंतर अचानक हा जो ऍक्सिडेंट झालेला आहे तो तांत्रिक बिघाडामुळे झालेला आहे.
हं. हं. हं.
हे तांत्रिक कारण हे आहे की विमानाची दोन्ही इंजिन बंद झाली असतील, पण ती बंद का झाली असतील ह्याच्याबद्दल अनेक तर्कवितर्क असू शकतात, सॅबोटॅज सुद्धा असू शकतो
हं.
आणि बऱ्याचशा गोष्टी असू शकतात. मला फ्युल हे मुख्य कारण वाटतंय.
हं. हं, हं. पण सर, साधारणपणे कुठलंही विमान असेल ते कुठलंही विमान टेक ऑफ करताना किंवा लँडिंग करताना सगळ्यात जास्त त्याला पॉवर लागते असं आत्तापर्यंत ऐकिवात आहे. तर ही सिस्टीम नेमकी कशी काम करते, त्यावेळेला इंजिनवर कशा पद्धतीनं लोड असतो?
इंजिन म्हणजे आता जेव्हा सुद्धा वैमानिक एखादी फ्लाईट असाइन झाल्याच्या नंतर एअरपोर्ट वरती जेव्हा रिपोर्ट करतो त्यावेळेस सगळ्या प्रकारची म्हणजे वैमानिकाच्या सुद्धा टेस्ट,
अमोल सर, मी तुम्हाला थोडंसं थांबवतोय. आता काँग्रेसचे नेते, काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे बोलतायत, ते नेमकं काय म्हणतात आपण ऐकूया, मी मग पुन्हा तुमच्याकडे येतो.
तो हॉस्टल में के बच्चों को भी मदद करना चाहिए और हर एक जो वहाँ पर आज दुखी है और जो उनको शांत।
काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची ही प्रतिक्रिया आपण ऐकत होतो, ती आपण पुन्हा एकदा ऐकून घेण्याचा प्रयत्न करूया. पण त्या अगोदर आपण पुन्हा एकदा अमोल यादव, एव्हिएशन एक्सपर्ट आपल्यासोबत आहेत. सर, टेक ऑफ आणि लँडिंग यावेळेला एकंदरीतच इंजिनचं काम, इंजिनचं वर्क, त्याच्यावर येणारा लोड याबद्दल तुम्ही बोलत होतात.
जेव्हा वैमानिक एखादी एखाद्या फ्लाईटसाठी एअरपोर्टवरती रिपोर्ट करतो तेव्हा सगळ्याच प्रकारच्या चाचण्या आधी केल्या जातात. अगदी वैमानिकाची पर्सनल चाचणी म्हणजे ब्रेथ अनालायझर टेस्ट सुद्धा आल्या आल्या सर्वात पहिल्यांदा ती गोष्ट केली जाते.
हम्म.
त्याच्यानंतर जिथून टेक ऑफ घ्यायचं आहे, जिकडे लँडिंग करायची आहे, एनरूट वेदर, टर्ब्युलन्स, ह्या सगळ्या वातावरण कसं आहे, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती वैमानिक विमान उडवायला जाण्यासा जाण्याच्या आधी घेतात. आणि त्याच वेळेस विमानात पॅसेंजर्स किती आहेत, वजन किती आहे, लोड किती आहे विमानामध्ये, त्या लोडमध्ये त्या पर्टिक्युलर रनवे लेंथमध्ये किती लोड घेतला जाऊ शकतो, मॅक्सिमम लोड, आणि त्याच्यासाठी किती पॉवर लागते, ती पॉवर सफिशियंट आहे की नाही, की इंजिनमध्ये एक्स्ट्रा पॉवर अजून यूज करण्याची जी पॉसिबिलिटी असते, ॲडिशनल पॉवर, ती सुद्धा करता येते.
हं. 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 हं, हं.
ह्या सगळ्या गोष्टींचं कॅल्क्युलेशन वैमानिक आधी करतात.
हं.
आणि त्या रीतीने म्हणजे त्या दिवशी किती टेम्परेचर आहे, किती लोड आहे आणि रनवे लेंथ किती आहे आणि तो त्याचं एलिव्हेशन काय आहे, म्हणजे समुद्र सपाटीपासून विमानतळ किती उंचीवर आहे, हे प्रत्येक गोष्टीचं कॅल्क्युलेशन दोन्ही वैमानिक करतात.
हं, हं, हं.
ते क्रॉस चेक करतात. त्याच्या आधी ग्राउंडवरती ह्या कॅल्क्युलेशन फ्लाईट डिस्पॅच ऑफिसरनी केलेल्या असतात. ह्या सगळ्या गोष्टी झाल्याच्या नंतरच विमानाचा टेक ऑफ होतो.
हं, हं.
आणि ह्या गोष्टी शंभर टक्के वेळा शंभर टक्के योग्य पद्धतीनेच केल्या जातात. त्याच्यामुळे वैमानिकांना हंड्रेड पर्सेंट माहित होतं की किती पॅसेंजर्स आहेत, लोड आहेत, एलिव्हेशन आहे, टेम्परेचर आहे आणि किती पॉवर लागणार आहे.
हं, हं. हं.
या सगळ्या गोष्टींचं कॅल्क्युलेशन करून त्यांनी तो टेक ऑफ घेतला होता.
हं, हं, हं.
परंतु इंजिन्स, दुसऱ्या इंडिगोच्या वैमानिकांनी सुद्धा एक रिपोर्ट दिलेला आहे की त्यांनी टेक ऑफ घेता घेता ते सर्वात जवळ होते ते विमानाच्या, म्हणजे एअर इंडियाचं विमान जाण्या गेल्यानंतर इंडिगोचं विमान जाणार होतं आणि इंडिगोचं विमान अगदी रनवेच्या बाजूला होता.
हं.
त्यांनी स्वतः त्या विमानातून एक मोठा आवाज आल्याचा रिपोर्ट केलेला आहे. त्याचाच अर्थ ते इंजिन बहुतेक इंजिननी काहीतरी आवाज केला असेल आणि तो ह्यांना ऐकू आला असेल.
हं, हं, हं. अच्छा. म्हणजे सर याच्यामध्ये आत्ता एक अपडेट जी आलेली होती की जो आपत्कालीन जो डिट्रेस कॉल होता तो पायलटनं पाठवलेला होता, पण त्यानंतर कुठलाच जो कुठला कॉल होता तो किंवा त्या विमानाशी कुठलाही संपर्क झालेला नव्हता. तर हे नेमकं काय असू शकतं?
अत्याधुनिक, अतिशय अत्याधुनिक असं हे विमान होतं आणि हे विमान जेव्हा रनवेवरती लँड करतं तेव्हा ते रनवेवरती आपण किती हाईट आहे त्याचे कॉल आउट सुद्धा देत असतं. आणि जर एखादी अशी जागा असेल जिथे रनवे नाही आहे आणि विमान खाली यायला लागलं तर त्याच्यामध्ये जी जीपीएस नावाची सिस्टीम असते, ग्राउंड प्रॉक्सिमिटी वॉर्निंग सिस्टीम, त्याला जीपीडब्ल्यू एस असं म्हणतात.
हं. हं, हं.
तर ही जीपीडब्ल्यू एस सिस्टीम आहे ती ऍक्टिव्हेट झाली असणार.
हं.
त्यांनी सांगितलं, त्या सिस्टीमनी वैमानिकांना सांगितलं असणार flaps gear down, flaps going down, सगळ्या प्रकारच्या वॉर्निंग दिल्या असणार.
हं. हं.
वैमानिक टेक ऑफ घेताना त्यांनी फुल पॉवर देऊन विमान वर नेण्याचा प्रयत्न करत असणार. आधीच एवढ्या मोठ्या विमानात दोन वैमानिकांना पूर्णपणे बिझी ठेवणे एवढं काम त्यांना असतं आणि त्याच्यामध्ये इंजिन फेल झाल्याच्या नंतर अगदी त्यांना एक मिनिटापेक्षा कमी वेळ मिळालेला आहे हवेमध्ये.
हं, हं. हं.
तर वैमानिक आणि शेवटपर्यंत प्रयत्न करत होते, कारण त्यांनी शेवटी दोन वेळा विमानाचं नाक म्हणजे पिचअप केल्याचं दिसतंय.
अच्छा. हं.
लँडिंग गिअर सुद्धा डाऊन होते. त्यांनी वेग पिचअप करून विमानाचा वेग सुद्धा कमी करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे त्यांना जी ट्रेनिंग दिलेली असते वैमानिकांना, त्या ट्रेनिंगचा शेवटपर्यंत पुरेपूर वापर करताना मी बाहेरून जेव्हा विमानाचा प्रवास बघतोय, त्याचा फ्लाईट पाथ बघतोय, त्याच्यावरून मी नक्कीच तुम्हाला सांगू शकेन की शेवटच्या क्षणाप्रमा क्षणापर्यंत वैमानिकांनी ते विमान वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु ही दुर्दैवी घटना घडणार होती ती घडली.
हं, हं. हं. हं, हं, हं. मात्र अमोल सर, आपण बघितलं की हा संपूर्ण पायलटचा भाग झाला, वैमानिकांचा संपूर्ण भाग झाला, पण आता ही जी विमान दुर्घटना घडलेली आहे त्यामुळे बोईंग विमान असेल, तुम्ही हे सांगताना सांगितलं की हे अत्याधुनिक विमान आहे, परंतु गेल्या काही काळामधले सातत्यानं काय म्हणूयात की विमानांचे घडणारे अपघात किंवा बोईंगचे काही घडून गेलेले अपघात यामुळे या सगळ्या प्रवासावर एक प्रश्नचिन्ह कुठेतरी उपस्थित होत आहे.
आजच्या घडीला नक्कीच मी अगदी एअर इंडियाचे वैमानिक जे आता तिकडनं सॅन फ्रान्सिस्कोवरून येणार आहेत किंवा मुंबईवरनं रात्री टेक ऑफ करणार आहेत त्यांच्याशी सुद्धा बोललो. ते सुद्धा सगळेजण ह्या अपघातामुळे अस्वस्थ झालेले आहेत. पण
हं.
यंत्र आहे, यंत्रामध्ये बिघाड होऊ शकतो, ह्या सगळ्या गोष्टीची कल्पना सगळ्यांना असते.
हं.
प्रश्नचिन्ह नक्कीच निर्माण झालेली आहेत, भीती मनात उत्पन्न झालेली आहे, प्रवाशांच्या सुद्धा झालेली आहे आणि टेक्निकल स्टाफची सुद्धा झालेलीच आहे.
हं.
पण अशा परिस्थितीत सुद्धा the show must go on, every take off has to take place.
हं, हं. पण सर, याबाबत तुम्ही सांगताना जो मगाशी उल्लेख केलेला होता की दोन हजार चौदा साली हे विमान तयार झालेलं होतं, दोन हजार चौदा पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत अव्याहतपणे सातत्यानं या विमानाच्या प्रवासी फेऱ्या सुरू आहेत. एक कुठेतरी जरी हे यंत्र असलं तरी कुठेतरी याला एक एक्सपायरी असते का, याबद्दल काय सांगाल, याबद्दल अधिकची माहिती काय द्याल?
प्रत्येक विमान हे विमानाचे चेक्स ठरलेले असतात. प्रत्येक शंभर तासानंतर हे प्रत्येक लँडिंग नंतर विमान हे चेक केलं जातं, वैमानिकाकडून चेक केलं जातं, इंजिनियर्स कडून चेक केलं जातं.
हं.
विमानाचे शंभर तास झाल्याच्या नंतर विमानाचा परत एक चेक घेतला जातो. विमानात विमानाला एक वर्ष फ्लाइंग केल्याच्या नंतर परत तो चेक घेतला जातो आणि त्याचं एअर विमानाला रेग्युलेटरकडनं म्हणजे डीजीसीए कडनं एअरवर्दीनेस सर्टिफिकेट मिळतं आणि ते एअरवर्दीनेस सर्टिफिकेटची व्हॅलिडिटी ह्या चेक्सवर अवलंबून असते.
हं.
जेव्हा ह्या सगळ्या चेक्स मधून विमान क्लिअर होतं तेव्हाच ते एअरवर्दीनेस सर्टिफिकेट व्हॅलिड राहतं.
हं, हं.
तर ते आणि हे एअरवर्दीनेस सर्टिफिकेट डीजीसीए कडून इश्यू केलं जातं.
हं, हं, हं.
म्हणजे विमानाचे चेक हे जरी विमान कंपनी ऑपरेटिंग कंपनी करत असेल तरी अगदी प्रत्येक विमानाला हात लावणारा प्रत्येक टेक्निशियन, इंजिनियर हा विमान कंपनीकडून ट्रेनिंग घेऊन डीजीसीएने अप्रूव्ह केलेला असा तो कॉम्पिटंट पर्सनल असतो, लायसन्स पर्सनल असतो आणि त्यांनी हे विमान कायम एअरवरती ठेवलेलं असतं आणि ते एअरवरती ठेवल्याचं प्रमाणपत्र Director General of Civil Aviation कायम रिन्यू करत असतं.
हं, हं. हं.
म्हणजे एवढे स्ट्रिक्ट चेक्स विमानाच्या अ, उड्डाणाशी संबंधित असतात आणि ते सगळे रेग्युलरली फॉलो केले जातात.
हं, हं, हं. हं. पण सर, हे जे विमान होतं, हे विमान टेक ऑफ केल्यानंतर अवघ्या आठ ते दहा मिनिटांमध्ये किंवा चार ते पाच मिनिटांमध्ये कोसळल्याचं बोललं जात आहे. साधारणपणे सहाशे ते सातशे फूट उंचीवर होतं. टेक ऑफ घेतल्यानंतर साधारण विमान किती उंचीपर्यंत जात असतं की एक जाऊन नंतर ते पुन्हा स्थिरावतं आणि मग आपला प्रवास पुढे जो काही असतो तो सुरू करत असतं?
नॉर्मली ह्या प्रकारची विमानं तीस हजार ते चाळीस हजार फुटाच्या दरम्यान क्रूज करतात. पण टेक ऑफ केल्याच्या नंतर विमान अ, एका अ, जे ठराविक स्पीडनी ते पुढे जात राहणं आणि व्हर्टिकल स्पीडनी वर जात राहणं हे अपेक्षित असतं.
हं.
परंतु हा अपघात जो झालेला आहे ना, तो अगदी दोन मिनिटापेक्षा कमी वेळ त्यांना मिळालेला आहे आणि रनवेवर असतानाच त्या इंजिनमध्ये जो काय बिघाड निर्माण व्हायचा होता तो झालेला आहे.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे तो जो वेग होता त्या वेगामुळे ते विमान सहाशे फुटापर्यंत वरती वैमानिकांनी नेलेलं दिसतंय. एक व्ही वन म्हणजे विमान टेक ऑफ करायच्या आधी एक ठराविक स्पीड असतो, त्या स्पीडच्या आधी जर बिघाड झाला तर वैमानिक त्या विमानाला सेफली टेक ऑफ रिजेक्ट करून विमान रनवेवरच थांबवू शकतात.
हं, हं, हं. हं, हं. अच्छा.
परंतु ही घटना त्या व्ही वन स्पीड जो असतो, ट्रॅक्शन इनिशिएशन स्पीड, त्या स्पीडच्या नंतर झाल्यामुळे ते विमान वैमानिकांना वर नेणं भाग होतं.
हं.
त्यामुळे तांत्रिक बिघाड झाल्याच्या नंतर सुद्धा त्यांनी ते वर नेण्याचा प्रयत्न केलाय, परंतु इंजिन पॉवर नसल्यामुळे तो क्लाइम्ब सस्टेनेबल झाला नाही आणि मग सहाशे चोवीस फुटापर्यंत जाऊन वर विमान वर जाऊन मग खाली यायला लागलेलं आहे.
हं, हं, हं. पण सर, हे जे विमान कोसळल्यानंतर त्याला लागलीच आग लागलेली होती, त्यामुळे इंधन त्यामध्ये स्वाभाविक मोठ्या प्रमाणात असणार. पण कुठल्याही विमानाच्या, लहान असेल विमान किंवा छोटं विमान असेल, मोठं विमान असेल, याच्यामध्ये कशा पद्धतीनं टाके असतात किंवा किती प्रमाणामध्ये हे जे विमान असतं याच्यामध्ये इंधन असू शकतं?
तर हे विमान जर लंडनला जाणार होतं, म्हणजे गॅटविकला जाणार होतं, तर ह्या विमानामध्ये माझ्या अंदाजाने सत्तर हजार किलो एवढं इंधन असणार आहे.
हं. बापरे.
आणि सत्तर हजार किलो म्हणजे जवळपास आपण जे फ्युलचे टँकर बघतो दहा हजार लिटरचे, तसे सात सात टँकर एवढं फ्यूल कमीत कमी त्या विमानामध्ये असणार आहे.
हो, हो.
आणि ते एका क्षणामध्ये अ, त्या सगळ्या इंधनाने पेट घेतलेला आहे.
हं.
त्याच्यामुळे आपल्याला ही आग विझवणं सुद्धा कठीण होतं आणि अपघाताचा सिव्हिअरिटी सुद्धा ह्या इंधन एवढं इंधन असल्यामुळे त्या अपघाताची सिव्हिअरिटी वाढलेली आहे.
पण सर, आता हे सगळं आपण म्हणतो हे सगळा टेक्निकल भाग झाला, याच्यातला आणखी एक तांत्रिक मुद्दा असा विचारावासा वाटतो की आता विमानाचा अपघात झालेला आहे, अनेक गोष्टी त्याच्यातनं पुढे समोर येतील, पण आता याचा जो तपास आहे किंवा कशा पद्धतीनं विमानामध्ये बिघाड झालेला होता हे सगळं नेमकं तपासलं कसं जाईल, त्या पाठीमागची यंत्रणा नेमकी काय असते?
आता Director General of Civil Aviation ह्यांचंच एक डिपार्टमेंट आहे, त्याला अमेरिकेत एन टी एस बी बोलतात, म्हणजे National Transport Transportation Safety Board, आणि भारतात त्याला ऍक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन बोर्ड असं म्हणतात.
हं, हं. हं, हं, हं.
तर ह्या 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 बोर्डचं काम ऑलरेडी जेव्हा ऍक्सिडेंट झाला आणि न्यूजमध्ये आपल्याला कळलेलं आहे त्या क्षणापासून ह्या बोर्डनी काम करायला सुरुवात केलेलं असणार. त्यांचे अधिकारी आता विमानतळाचा जो विमानाचा ऍक्सिडेंट झालेला आहे त्या त्या भागात येतील, तो भाग सील करतील आणि प्रत्येक विमानाचा प्रत्येक जो पार्ट असेल तो प्रत्येक ताब्यात घेण्याचा प्रयत्न करतील.
हं, हं, हं. हं, हं.
त्याच्यानंतर तिथे जे काय बर्न फ्युएल असेल किंवा अनबर्न फ्युएल असेल, प्रत्येक गोष्टीचे सॅम्पल्स घेतले जातील, डॉक्टर्स येतील, म्हणजे त्या टीम मध्ये सर्व प्रकारचे एक्सपर्ट्स असणार आहेत आणि हे सगळेच लोक हे सगळ्या गोष्टींचे सॅम्पल्स घेतील आणि ते सॅम्पल्स अनालाइज करायला सुरुवात करतील.
हं, हं. हं, हं.
ऑफकोर्स हे महाकाय काम आहे आणि ते काम पूर्ण करण्यास त्यांना बराचसा वेळ लागेल, कालावधी लागेल.
हं, हं. हं.
परंतु माझी अशी अपेक्षा आहे की आपलं ऍक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन बोर्ड जे आहे ते शंभर टक्के त्यांचे देऊन ह्या ऍक्सिडेंटचं कारण शोधण्याचा प्रयत्न करतील.
सर, ब्लॅक बॉक्स असतो किंवा कॉकपिट असतो, हे जे भाग जे असतात ते अत्यंत महत्त्वाचे अशा कामामध्ये ठरतात असं बोललं जातं. तर त्याचं नेमकं काय काम असतं, त्याच्या पद्धतीनं कसं पुढे जाता येतं?
ब्लॅक बॉक्स म्हणजे आपण त्याला ब्लॅक बॉक्स असं ब्लॅक बॉक्स असं म्हटलं जातं.
हं.
त्याच्यामध्ये दोन गोष्टी असतात, एक सीव्हीआर असतो, एक डीएफडीआर असतो. सीव्हीआर म्हणजे कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर आणि डीएफडीआर म्हणजे डिजिटल फ्लाईट डेटा रेकॉर्डर.
अच्छा.
तर वैमानिक गेले दोन अडीच तास काय बोलत बोलत असतात ती प्रत्येक गोष्ट सीव्हीआर मध्ये रेकॉर्ड होते आणि वैमानिकांच्या समोर जे मीटर्स असतात त्या मीटर्स मध्ये काय इंडिकेशन असतात ते डिजिटल फ्लाईट डेटा रेकॉर्डर मध्ये रेकॉर्ड होतं.
हं. हं. अच्छा.
आणि हे दोन्ही जे ब्लॅक बॉक्स म्हणतो आपण त्यांना, हे दोन्ही रेकॉर्डर्स जे असतात ते शेपटीच्या भागात जातात.
अच्छा.
आपण शेपटीचा बघितलंय ती शेपटी बऱ्यापैकी बहुतेक ऍक्सिडेंट्स मध्ये विमानाच्या शेपटीचा जो भाग असतो त्याला डॅमेज कमी होतं.
हं. हं, हं.
त्याच्यामुळे हे जे रेकॉर्डर्स असतात ते शेपटीच्या भागात ठेवलेले असतात.
हं.
आता ते इन्व्हेस्टिगेशन टीम पहिल्यांदा ते सीव्हीआर डीएफडीआर रिकव्हर करतील आणि त्या गोष्टी प्ले केल्याच्या नंतर बहुतेक लवकरच त्यांना विमानात कुठल्या प्रकारचा बिघाड झालेला हे कळेल, ज्याच्यामध्ये इंजिनने किती पॉवर जन किती किती वेळापर्यंत किती पॉवर जनरेट जनरेट करत होते ती प्रत्येक गोष्ट त्यांना कळेल आणि ती केल्याच्या नंतर त्याच्यावरून ते अनालिसिस अनालिसिस करतील की नक्की काय झालं असावं.
हं, हं. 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 हं.
म्हणजे ब्लॅक बॉक्स हा अतिशय अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणारा असा भाग असतो की ज्याच्यामुळे कदाचित या सगळ्याचा उलगडा होतो. म्हणजे हे या अगोदर सुद्धा झालेलं आहे सर.
नक्कीच.
आता हा इतका मोठा विमान अपघात झाल्यानंतर जे तो आपला मगाशी मुद्दा चर्चेत आलेला होता तो म्हणजे की अनेक प्रवाशांना खरं तर मनामध्ये भीती निर्माण होणं स्वाभाविक आहे. विमान कंपन्या असतील किंवा विमान प्रशासन असेल, संपूर्ण पाहणारी ही इंडस्ट्री देखील असेल, या सगळ्यातून यांनी काय नेमकं पाहायला हवं, काय शिकायला हवं असं आपल्याला वाटतं?
खरोखरच ही खूप धक्कादायक गोष्ट आहे. म्हणजे वैमानिक असतील, केबिन क्रू असतील, टेक्निशियन्स असतील, पॅसेंजर्स असतील आणि आज आज आपण बघितलं की विमानतळाच्या बाजूची जी घरं आहेत तिथे राहणारे जे लोकल्स असतील, ह्या प्रत्येकच माणूस ह्या ऍक्सिडेंटमध्ये इन्व्हॉल्व्ह होता. त्याच्यामुळे जगातला कुठलाच माणूस ह्या ऍक्सिडेंट पासून स्वतःला वेगळा करू शकत नाहीये. आणि ह्या ऍक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन मधून काय बाहेर येतं आणि त्या गोष्टी आल्याच्या नंतर त्या खरोखर प्रत्येक देश, कारण हा जो ऍक्सिडेंट आहे ह्या ऍक्सिडेंटमध्ये जसा भारतीय नागरिक होता तसा इतर देशांचे नागरिक होते.
नक्कीच सर, मी तुम्हाला पुन्हा एकदा थोडंसं थांबवतोय, काही प्रतिक्रिया येतात, मी पुन्हा सर तुमच्याकडे येतो, माफ करा मला, मी आपण त्या प्रतिक्रिया पाहूयात आणि पुन्हा येऊयात.
विमान हे अमेरिकेत
તમને ભાઈ, તમે રિક્વેસ્ટ ક્યાં સાંભળો છો અમારી? રિક્વેસ્ટ અમે તમને ક્યારે કરી કરી મળી ગયા? જય ગોસ્વામી.
अरे भैया, तेव्हा सिव्हिल रुग्णालय परिसरातली ही संपूर्ण दृश्य होती. काही नातेवाईक या परिसरामध्ये जमा झालेले आहेत, त्यांचा रोष देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आपण पुन्हा एकदा अमोल सरांकडे जाऊयात. सर, साधारणपणे आता पुढे नेमकं काय, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा उपस्थित होत आहे, त्याबद्दल तुम्ही बोलत होतात सर, पूर्ण कराल.
ही अगदीच म्हणजे घडू नये अशी घटना आहे आणि दुर्मिळ घटना सुद्धा आहेत. ह्या अशा घटना रेग्युलर होत नसतात ज्यावेळेस टेक्निकल अडचणींमुळे विमान खाली येईल. परंतु ऍक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन बोर्डचा जेव्हा रिपोर्ट येईल, त्या रिपोर्ट आल्याच्या नंतर ती प्रत्येक गोष्ट इम्प्लिमेंट झाली की नाही हे बघणं हे एक काम, ही एकच गोष्ट आपल्या नागरिकांच्या हातामध्ये आहे.
हम्म हम्म
आणि अशा घटना परत होणार नाहीत अशी माझी अपेक्षा आहे. कारण सिव्हिल एव्हिएशन स्टॅटिस्टिकली आपण म्हणतो की हे सगळ्यात सेफ मोड ऑफ ट्रॅव्हल आहे.
हो,
आणि जरी हा ऍक्सिडेंट झाला असला तरी आज आत्ता जेवढी सगळी शेड्यूल विमान असतील, अहमदाबाद एअरपोर्ट सोडला तर बाकीची सगळी सगळ्या विमानांनी उड्डाण घेतलं असणार.
नक्कीच सर,
अगदी अहमदाबाद विमानतळ सुद्धा लवकरात लवकर सुरू करावं लागेल, कारण अहमदाबादच्या दिशेने येणाऱ्या विमानांनी कदाचित सात आठ तासापूर्वी टेक ऑफ घेतला असेल.
हो,
त्यामुळे show will go on, it show must go on, we cannot stop for anything.
नक्कीच.
सर, धन्यवाद आपल्या संपूर्ण विश्लेषणाबद्दल, दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल आणि प्रत्येक बाजू समजावून सांगितल्याबद्दल.
धन्यवाद.
आणि या बातमीसोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. ABP Majha.